नमस्कार पाटील लोकेश मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण आषाढी वारी विशेष सुंदर आणि नवीन असा अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल विठ्ठल मिया तुझ्या पण मंडळी मिया तुझ्या पण मंढरी ला सासर माहेर तुझ्या पायरीला सासर रामार तुझ्या पायरीला विठ्ठलला मियालो तुझ्या पण मंढरी ला विठ्ठला ला मिळालो तुझ्या पण सासर माहेर तुझ्या पायरीला सासर र माहेर तुझ्या पायरीला विठ्ठला मिळालो तुझ्या पंढरीला सासर माहेर तुझ्या पायरीला सासर तुझ्या पाय ये विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात साठवले मोती पंढर पुरात साठवले मोती पंढर पुरात विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात साठवले मोती पंढर पुरात साठवले मोती पंढर पुरात विठ्ठला आलो तुझ्या पंढरीला विठला मी आलो तुझ्या पंढरीला सासर मा तुझ्या पायरीला सासर माहेर तुझ्या पायरीला विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला सासर माहेर तुझ्या पायरीला सासर माहेर तुझ्या पायरीला विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे युगे मार उडी उडी नारायणा युगे मार उडी उडी नारायणा विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला सासर माहेर तुझ्या पायरीला सासर माहेर तुझ्या पायरीला सासर तुझ्या पायरीला विठ्ठलाचे नाम साखरे चारवा विठ्ठलाचे नाम साखरे चारवा कोण करे हे वा, वा तू कामणे कोण करे हे वा, वा तू काम हे तो तू कहाणी विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला विठला मी आलो तुझ्या पंढरीला सासर माहेर तुझ्या पायरीला सासर माहेर तुझ्या पायरीला सासर माहेर तुझ्या पाय रेला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद